अक्कलकोट तालुक्यातील शावळ येथील एक युवक हेब्बाळ ओढ्यात वाहून गेला आहे. योगेश भास्कर माने असे त्या तरुणाचे नाव असून काल दिनांक 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजता शेताला जाताना कोल्हापूर पाटबंधाऱ्यावरून पाय घसरून पाण्यात पडला. त्यामुळे हा युवक वाहून गेला. सध्या गावकऱ्यांकडून शोधकार्य सुरू आहे. अजूनपर्यंत युवक सापडलेला नाही. यामुळे प्रशासनाचे सहकार्य मिळावे असे मत गावकऱ्यांनी व्यक्त केले आहे.
मी कृष्णात पवार, शावळचा रहिवासी, शावळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा Solapur येथील हेब्बाळ ओढ्यामध्ये काल एक तरुण शेताला जात असताना पाय घसरून खाली पडलेला आहे. काल सायंकाळी 4 वाजता पडलेला आहे, तरी अद्यापर्यंत शोधकार्य चालू आहे, तरी सापडलेला नाही आहे. तर प्रशासनाला आमची गावकऱ्यांच्या वतीने एक विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर शोधकार्य चालू करून सहकार्य करावे. तर आमच्या गावचे सरपंच श्री नितीन चव्हाण हे सोबत आहेत, यांचाही सुद्धा खूप प्रयत्न चालू आहे.
प्रशासनाने लवकरात लवकर शोधकार्य सुरू करून सहकार्य करावे.
धन्यवाद.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.